तर नमस्कार मित्रांनो, आता आपण पैलवान ओंकार बाळासाहेब काटकर यांच्या निवासस्थानी आलेला आहे. तर आता आपण बघू शकता. सरा सरा मधनं. सरा बाळानो सर ग. एक मिनिट.
गाडी घालू हो.
तर आता आपण मित्रांनो पैलवान ओंकार बाळासाहेब काटकर यांच्या गावी आलेलो आहे. तर मित्रांनो, गावी आले असताना
या गावचे सर्व ग्रामस्थ, सरपंच, डेप्युटी सरपंच, त्याचप्रमाणे सोसायटीचे 65 वर्षीय कुस्ती गटामध्ये रौप्य पदक या ठिकाणी या निमित्तानं प्राप्त केलेला दिवडकरांसाठीच नव्हे तर मान तालुक्यासाठी आणि मान तालुक्याच नव्हे साठी नव्हे तर
कुस्ती क्षेत्रामध्ये अतिशय उत्कृष्ट कामगिरी केलेला काटकर आज सर्व दिवडकरांची, मानवासियांची छाती अभिमानानं फुलली. त्या ओंकार काटकरनं आपल्या भारत देशाचा झेंडा अटकेपार फडकावला. जॉर्डन येथे झालेल्या स्पर्धेमध्ये पहिल्या तीन कुस्त्या अतिशय मोठ्या फरकाने त्याने एकतर्फी जिंकल्या आणि फायनलला थोडासा गुणावरती तो पराभूत झाला, तरी पण त्याने आपल्या देशासाठी रौप्य पदक प्राप्त केलं. त्याबद्दल दिवड ग्रामस्थाच्या वतीनं, या नगरीच्या वतीनं, या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या सर्व सन्माननीय मान्यवरांच्या वतीनं आपण सर्वांनी पहिल्यांदा त्याचं टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. या कार्यक्रमासाठी मी उपस्थित राहिलेले सन्माननीय आमचे नेते, सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे व्हाईस चेअरमन अनिल भाऊ देसाई, या चांगली कामगिरी करून आल्या म्हसोबा मंदिरामध्ये आणि त्याचं या ठिकाणी स्वागत आणि सत्कार केला. आता एका वर्षाच्या आत ओंकार इंटरनॅशनल पैलवान म्हणून आपल्या गावात या ठिकाणी आला. एवढं चांगलं काम या ओंकारनं केलं. ऑलिम्पिक स्पर्धा असते, अतिशय मानाच्या त्या स्पर्धा आहेत. आमचं सगळ्यांना म्हसोबाच्या पुन्हा एकदा या ठिकाणी प्रार्थना आहे की ओंकारनं जी पहिल्या प्रयत्नात यश मिळवलंय, ह्या यशाच्या कितीतरी पटीनं अजून ओंकारनं कष्ट करावं आणि या निवडचं माणदेशाचं किंवा या भारत मातेचं नाव संपूर्ण जगभरात राष्ट्रकुल स्पर्धा असेल किंवा ऑलिम्पिक स्पर्धा असेल, या पुन्हा एकदा या ठिकाणी अभिनंदन करतो आणि ओंकारच्या पुढील वाटचालीसाठी माझ्यातर्फे व सर्व ग्रामस्थांच्या वतीनं त्याला मनपूर्वक शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी
म्हसोबारायाच्या नगरीमध्ये आपल्या सगळ्या देवळकरांना, मानवासियांना आणि आपल्या सातारा जिल्ह्यांना सातारकरांची मान त्यांनी अभिमानानं वर केले. असं खरं तर इथं कोणीतरी सांगितलं, अहमद वस्ताद म्हणाले की आमचे नेते अनिल देसाई इथं आज कुठला नेता म्हणालेला नाही, तर एक काटकर कुटुंबातला सदस्य आणि माझ्या कुटुंबातला माझ्या छोट्या भावंडानं आज आमची सगळ्यांची मान ताट केली आणि त्याचं कौतुक करावं, त्याचं अभिनंदन करावं या भावनेतनं व्यासपीठाचे सगळे आले. खरं तर मी काटकर कुटुंबाच्या वतीनं व्यासपीठावर सगळे मान्यवर, आदरणीय दिलीप बाप्पा असतील, आदरणीय युवराज दादा आहेत, आदरणीय बाहेरचे वस्ताद शिवाजी वस्ताद आहेत, गावातले आमचे आदरणीय अशोक शेठ आहेत, आदरणीय बाळासाहेब आहेत, आदरणीय सदा शेठ आहेत, आदरणीय वकील साहेब आहेत. तुमचं पण, गावकऱ्यांचं पण आणि सरपंच आहेत, आमचे उपसरपंच आहेत, सगळ्यांचंच मी काटकर कुटुंबाच्या वतीनं आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आणि ओंकारनी खऱ्या अर्थानं आपल्या देवडगावामध्ये आज दाखवून दिलंय की खशाबा जाधव नंतर या महाराष्ट्रातला एक आपल्या कुटुंबातला मल्ल हा आंतरराष्ट्रीय पातळीवरचं एक पदक हे छोट्या वयामध्ये 65 किलो वजनामध्ये ओमान जॉर्डन इथं त्यानं 65 किलो वजनामध्ये शालेय स्तरामध्ये किंवा कॉलेज स्तरामध्ये शिकत असताना त्यांनी आज पहिलं पदक मिळवलंय. पहिल्या प्रयत्नामध्ये परदेशामध्ये जाऊन आपल्या या सुपुत्रानं रौप्य पदक मिळवलंय आणि त्याची सुरुवात आहे, म्हणजे ह्या सुरुवातीला त्यांनी पदक मिळालंय, अजून त्याची चमकायचे दिवस आहेत. आणि मी विशेषतः आपल्या सगळ्यांच्या वतीनं जे जाणता राजा कुस्ती केंद्र आहे, या कुस्ती केंद्राचे जे संचालक आहेत त्यांचा आणि ओंकारचे प्रशिक्षक यादव साहेब इथं आले, यांचं आपल्या सगळ्यांच्या मनापासून आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांचं कौतुक करतो, त्यांचा आभार मानतो, त्यांचं धन्यवाद मानतो. शेवटी हा आमचा हिरा घडवायचं काम किंवा त्याला चांगले पैलू पाडायचं काम तुम्ही करताय, तुमच्या ताब्यामध्ये तो आहे. तो चांगलं काम करायसाठी अजून त्यांनी भविष्यामध्ये पुढच्या वाटचालीमध्ये त्याचं योगदान चांगलं राहण्यासाठी जे करावं लागेल किंवा त्याला जे जे धडे द्यायला पाहिजे ते धडे द्यायचं काम तुम्ही करताय, तुमचं मनापासून कौतुक करतो. ओंकारला मी मनापासून शुभेच्छा देत असताना ओंकार, मला माहित आहे, माझी आजी मला सांगायची की दिवडचा म्हसोबाराया असा आहे की त्याच्या चरणाशी जाऊन जर काही बोललं तर ते कधी कमी पडलं नाही किंवा झालं नाही असं झालं नाही. म्हणून त्या म्हसोबारायाच्या मी प्रार्थना करतो की या ओंकारनी आपल्या सगळ्यांच्या ज्या आशा आहेत त्यांनी खशाबा जाधवांच्या नंतर महाराष्ट्रामध्ये कुस्तीमध्ये पुन्हा ऑलिम्पिक पदक मिळवायचं काम या आपल्या सातारा जिल्ह्याच्या वतीनं करावं, ओंकारनी महाराष्ट्र केसरी व्हावं असं शुभेच्छा मी माझ्या देसाई कुटुंबाच्या वतीनं आणि माझाच मी काटकर कुटुंबातला एक सदस्य आहे या वतीनं मी ओंकारला देतो. ओंकार चांगला खेळत राहा. मगाशी कोणी तर सांगितलं की पैलवानांची पार्श्वभूमी असणारे कुटुंब आहे, ते अण्णासाहेबकडे बघितल्यामुळे अण्णासाहेबांनी सांगितलं अण्णासाहेब पैलवान दिसतो पण अण्णासाहेब पैलवान नाही झाला, पण अण्णासाहेबच्या घरातला बाबासाहेबांचा मुलगा ओंकार हा पैलवान झाला. आणि आज खऱ्या अर्थानं बाळासाहेब काटकरांच्या आत्म्याला त्यांना आपल्या कुटुंबातल्या मुलाला आज हे पदक मिळालंय याचं खऱ्या अर्थानं कौतुक वरती स्वर्गात बसून सुद्धा बाळासाहेब काटकरांना एवढं धन्य वाटत असेल की माझ्या कुटुंबातला माझ्या घरातला मुलगा तो आज पदक जिंकून आलाय. तर कुस्ती कुठले कुस्ती मैदान असलं की एवढी आवड होती की तिथं बाळासाहेब दिसत नव्हते असं कधी होत नव्हतं. सगळ्या मैदानाला फार आवड असणार त्यांचं कुटुंब आहे. आणि म्हणून मी मनापासून शुभेच्छा देत असताना उद्या माझ्या घरी घरगुती माझा घरगुती कार्यक्रम आहे आणि त्यामुळे बरेच फोन येत आहेत, मला बऱ्याच लोकांना काही सांगायचंय, त्यामुळे उद्या माझ्या आईची पुण्यतिथी आहे आणि तो फुलाचा कार्यक्रम हे सगळ्यांना मला पण बऱ्याच लोकांना फोनवरती किंवा भेटून सांगायचं आहे. आपणही सगळे आपल्या सगळ्यांनी सांगतोय उद्या फुलाचा कार्यक्रम आहे. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीनं ओंकारला मनापासून शुभेच्छा देतो. ओंकार असाच मोठा होत जा, तू इतका मोठा हो की दरवर्षी आम्हाला तुझा सत्कार घ्यावा लागा. दरवर्षी दिवडकरांना मान तालुक्यातल्या सगळ्या लोकांना एकत्र जमावं. हा दिवडमध्ये जो सत्कार होतोय तो राज्यामध्ये आणि देशामध्ये तुझा सत्कार व्हावा अशी म्हसोबारायाच्या मी प्रार्थना करतो आणि तुला मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बापूसाहेब काटकर वस्ताद पुढे या, पुढे या. राम विठ्ठल काटकर आणि रामभाऊ काटकर, रामचंद्र काटकर आपल्या या ठिकाणी हस्ते या निमित्तानं हा सन्मान होतोय. उपसरपंच सोहम शिंदे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत, त्यांना विनंती आहे आपण या ठिकाणी मंचकावरती येऊन आपला सन्मान या ठिकाणी स्वीकारायचा आहे. संतोषजी यादव NIS कुस्ती कोच यांचा सन्मान या ठिकाणी होतोय.
या ठिकाणी संतोषजी यादव साहेब यांचा सन्मान, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. NIS कुस्ती कोच यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. जाणता राजा कुस्ती केंद्र पुणे प्रशिक्षक म्हणून आपल्या ओंकारसाठी सहयोग त्यांचा मनापासून या निमित्तानं या ठिकाणी
चाललाय.
माजी डेप्युटी सरपंच सतीश गुटुकडे आपण या ठिकाणी मंचकावरती यायचा आहे.
बोल की.
सुरेश सावंत यांच्या शुभ हस्ते करणदादांचा सन्मान या ठिकाणी शुभेच्छा
थांब की 2 मिनिटं.
तुम्ही येणार आहे लगेच?
देण्यासाठी करणदादा उपस्थित आहेत.
थांबणार आहे?
आपल्या दादा मनापासून या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी स्वागत करतो.
मुलाखत घ्यायचं, मुलाखत.
आपला सन्मान या निमित्तानं आमच्या परिवाराकडून या ठिकाणी होतोय.
मग जाऊ का मग मी? कारण आता एका मेंबरला घेऊन जायचं आहे, त्याला कामावर सोडायचं
युवराज दादा बनगर
होय का?
जर का फोन आला.
यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. सन्माननीय युवराज दादा बनगर यांचा सन्मान काटकर परिवाराच्या वतीनं सुरेश सावंत यांच्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान या ठिकाणी होतोय.
जाऊ का मग?
चालतं.
दिलीप बाप्पा तुपे सामाजिक कार्यकर्त्यांनी या भागाचं प्रतिनिधित्व केलेले सन्माननीय दिलीप तुपे साहेब यांचा सन्मान या ठिकाणी होतोय.
बघा की हा काय विषय होतोय बघा मेंबर. जायला लागलो. तुम्ही व्हिडिओ काढताय ते तुम्हालाच घेतले का व्हिडिओ काढायला?
ॲडव्होकेट गोरखनाथ सावंत यांचाही या निमित्तानं या ठिकाणी सन्मान होतोय.
त्यांना वाटतं तुम्ही कुठे काढताय.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं या मान्यवरांचा सन्मान या ठिकाणी होतोय.
आता काय करायचं? हा, मग ते.
सदाशिव शेठ सावंत ज्येष्ठ नेते यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. अशोक शेठ सावंत यांचाही या निमित्तानं या ठिकाणी सन्मान होतोय. मार्केट कमिटीचे संचालक सन्माननीय बाळासाहेबजी काळे यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. या मार्केट कमिटीचे संचालक सन्माननीय बाळासाहेबजी काळे यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. त्यांना विनंती आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. अरुण शेठ सावंत यांचाही या निमित्तानं या ठिकाणी सन्मान होतोय. त्या सन्मानाचा आपण स्वीकार करायचा आहे. सन्माननीय बाळासाहेबजी काळे, सन्माननीय बाळासाहेबजी काळे यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. सदाशिव शेठ सावंत आपण आपल्या सन्मानाचा या निमित्तानं स्वीकार करायचा आहे. या ठिकाणी वरकुटे म्हसवडचे काकासाहेब माने उपस्थित आहेत, त्यांचाही या निमित्तानं या ठिकाणी सन्मान होतोय. काकासाहेब सावंत माजी चेअरमन आपलाही या निमित्तानं या ठिकाणी सन्मान होतोय. या ठिकाणी ओंकार ज्या शाळेमध्ये शिक्षण घेतलं त्या शाळेचे इंदिरा गांधी हायस्कूलचे शिक्षण चालू आहे, ते इंदिरा गांधी शिक्षण हायस्कूलचे गोरे सर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही सन्मान या निमित्तानं या ठिकाणी होतोय. सन्माननीय डोंगरे गुरुजी यांचाही या निमित्तानं या ठिकाणी सन्मान होतोय.
इंदिरा गांधी हायस्कूलचे सन्माननीय गोरे सर, आपला या निमित्तानं या ठिकाणी सन्मान होतोय.
इकडे बघा सर.
या ठिकाणी ॲडव्होकेट हांगे वकील साहेब या निमित्तानं या कार्यक्रमात स्वागत करतोय. सन्माननीय करणदादा कोरे या दादा. दीपक कुमार मलवडीचे वस्ताद यांचाही या निमित्तानं या ठिकाणी सन्मान होतोय. त्यांना विनंती, आपण या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. दीपकजी कुंभार मलवडीचे वस्ताद यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. त्यांचा या सन्मानाचा आपण या निमित्तानं स्वीकार करायचा आहे. महावीर बनसोडे सन्मान या निमित्तानं स्वीकारावा. या वस्ताद मंडळींसाठी एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे, कारण कुस्ती टिकवण्याचं काम आणि कुस्तीला चांगले दिवस आणण्याचं काम या वस्ताद मंडळींच्या वतीनं होत असतंय. त्यांच्यासाठी एकदा जोरदार मनापासून टाळ्या आणि त्यांचं स्वागत या निमित्तानं या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं. या गावचे सुरेश सावंत यांचा सन्मान, त्याचप्रमाणे बापूसाहेब काटकर यांचाही या निमित्तानं या ठिकाणी सन्मान होतोय. हे गावचे वस्ताद ज्यांच्यामुळं ओंकारच्या प्रगतीला सुरुवात झाली. संजय बिडवाल दादा या सतीश गुटुकडे स्टेजवरती या सतीश दादा. या ठिकाणी बापूसाहेब काटकर वस्ताद यांचा सन्मान या ठिकाणी काटकर परिवाराच्या वतीनं या ठिकाणी होतोय. त्यांना विनंती, एकदा जोरदार टाळ्या बापूसाहेब काटकर यांच्यासाठी. ओंकारचं जे रौप्य पदक आहे, ओंकारनं ते रौप्य पदक काढून त्या ठिकाणी बापूसाहेब काटकर यांच्या गळ्यामध्ये घातलेला आहे. खरं तर तो त्यांचा सन्मान आहे, कारण त्यांनी प्रगती ओळखून त्या ठिकाणी ओंकारसाठी मार्गदर्शन केलं आणि आज ओंकार रौप्य पदक घेऊन या गावामध्ये खरं तर मनापासून.
व्हिडिओ
मोहनजी बडरे या ठिकाणी वस्ताद आटपाडी, आटपाडीचे वस्ताद आपलाही या निमित्ताने सन्मान या ठिकाणी होतोय. करणदादा पोरे, आपल्या म्हसवडचे युवा नेते करणदादा पोरे या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय.
चालू झालं.
या ठिकाणी गंभीर महाराजांचा सन्मान या ठिकाणी होतोय. खरं तर ओंकारने यश संपादन केले आणि या मान्यवरांचा सन्मान या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या शिवाजी सावंत गुरुजी आपला या निमित्तानं या ठिकाणी सन्मान होतोय. या गावचे ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी सचिन सचिन उजळंब यांना साहेब आपलाही या निमित्तानं या ठिकाणी सन्मान होतोय. त्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. संचित सन्मान होतोय. नामदेव सावंत आपला या निमित्तानं या ठिकाणी सन्मान होतोय. खर तर डॉक्टर पांडुरंग काटकर, माऊली मेडिकल म्हसवड यांचा या निमित्तानं या ठिकाणी सन्मान होतोय. संजय दिडवाग यांचाही या निमित्तानं या ठिकाणी सन्मान होतोय. आपण त्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. डॉक्टरांचा करा. डॉक्टर पांडुरंग काटकर, माऊली मेडिकल म्हसवड यांचा सन्मान या निमित्तानं या ठिकाणी होतोय. अभय तथा धोंडीराम वाघमारे गांधी हायस्कूलच्या वतीनं, सर्व स्टाफच्या वतीनं हा ओंकारचा सन्मान या ठिकाणी होतोय. त्या सन्मानाचा ओंकारला स्वीकार, ज्या शाळेमध्ये तो या ठिकाणी शिक्षण घेत आहे या ग्रामपंचायती, दिगर ग्रामपंचायतीच्या वतीनं ही ओंकारचा सन्मान या ठिकाणी होतोय.
आता ज्या ज्या मान्यवरांना ओंकारचा सत्कार करायचा आहे, कृपा करून स्टेजवरची थोडी मान्यवरांनी थोडी गर्दी कमी करावी. ओंकारचा सत्कार या ठिकाणी चालू आहे आणि ओंकारला शुभेच्छा देणार कृपा करून आपण व्यासपीठावर यायचं आणि ओंकारचा सत्कार करत आहे. स्वर्गीय माजी आमदार धोंडराव वाघमारे दादा यांचे चिरंजीव अभय दादा वाघमारे या ठिकाणी आले आहेत. त्यांचं या ठिकाणी
जरा ज्या मान्यवरांचे सत्कार संपन्न झाले असतील त्यांना विनंती आहे, स्टेज आपण थोडस थोडं खाली करूया आणि नवीन मान्यवरांना या ठिकाणी ओंकारचा सत्कार करण्यासाठी संधी देऊया. आलेले सर्वच मान्यवर आपल्या सर्वांचा मनापासून या कार्यक्रमाच्या निमित्तानं सहर्ष स्वागत आहे. या ठिकाणी उपस्थित राहणारे या पंचक्रोशीमधून ओंकारचा सत्कार करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्वांचं मनापासून स्वागत. पोलीस पाटील सयाजी लोखंडे यांचा या निमित्तानं या ठिकाणी सन्मान होतोय. सर्वच मान्यवर, खरं तर नाव प्रत्येकाचीच घ्यायची अशी सर्वच मान्यवर मंडळी उपस्थित आहेत. या निमित्तानं या ठिकाणी सन्मान होतोय, त्या सन्मानाचा स्वीकार या निमित्तानं करायचा.
इकडे बघा.
देवळगावचे सरपंच, डेप्युटी सरपंच, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य यांच्याही शुभ हस्ते या ठिकाणी ओंकारचा सन्मान होते. ग्रामपंचायतीच्या वतीने होत असणारा हा सन्मान ओंकारला या निमित्तानं स्वीकारायचा आहे. जोरदार टाळ्या येतात, कंटाळा का? जेवणासाठी आपल्याला अजून वेळ आहे, 10 मिनिटांमध्ये आपण.
तुकाराम जाधव त्यांचे आजोबा ओंकार यांच्याकडून ओंकारचा सत्कार होत आहे.
एक मिनिट, एक मिनिट, इकडे बघा.
या ठिकाणी फौजी ग्रुप देव यांच्याकडून त्यांच्यासाठी एक जोरदार टाळ्या. 10,000 रुपयाचं बक्षीस ओंकारसाठी त्यांनी दिलेलं आहे. आणि अर्चनाताई सावंत, डेप्युटी सरपंच नामदेव सावंत दादा, त्याचप्रमाणे सर्व ग्रामपंचायत सदस्य एक वृक्ष देऊन, एक आंब्याचं झाड देऊन त्याचा सन्मान या निमित्तानं ग्रामपंचायतीच्या वतीनं होतोय. झाशी ग्रामस्थांच्या वतीनं यांनापासून या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी स्वागत करतोय. आपलाही या निमित्तानं सन्मान होतोय. खरं तर आई वडिलांच्या डोळ्यातलं स्वप्न आहे ओंकार महाराष्ट्र केसरी व्हावं. खरं तर माण तालुक्यासाठी ही संधी उपलब्ध झालेली भगत किरण भगतच्या नावानं, परंतु उपमहाराष्ट्र केसरी म्हणून त्याला या ठिकाणी थोडस पाठीमागे यावं लागलं, पण ती संधी पुन्हा एकदा मोहीगाव जसं फेमस आहे तसंच हिवरगाव सुद्धा या निमित्तानं कुस्तीसाठी पुन्हा एकदा उठून दिसावं हीच या निमित्तानं ईश्वरचरणी प्रार्थना. सन्माननीय अभयदादा जगताप यांच्या शुभ हस्ते ओंकारचा सन्मान या ठिकाणी केला जातो आहे. त्याचप्रमाणे माण तालुका पंचायत समितीचे माजी सभापती सन्माननीय श्रीरामभाऊ पाटील यांच्या शुभ हस्ते त्याचा सन्मान या ठिकाणी होतो आहे. जोरदार टाळ्या आणि त्याचं स्वागत या निमित्तानं या मान्यवरांच्या शुभ हस्ते.